हे देतील म्हणून आम्हाला 100% वाटत होतं मुंबईत जायला लागला का आझाद मैदान, कारण त्याच्यामध्ये सुद्धा 2-3 प्रयोग झाले होते खोलीतच. मग खोलीत प्रयोग झाल्यावर मी जर चार भीतीच्या आत बोलायचं ठरवलं असता, इकडं कुठं व्यासपीठ आहे, काही काही म्हणतात घरात बसल्या बसल्या चार भीतीच्या आत बोलले, चार भीतीच्या आत बोललो का पैसे घेतले काय? असे तर 3 वेळेस बोललो आम्ही, एकदा नाही 3 वेळेस. पण आम्हाला जे पाहिजे होतं त्याच विषयावरती आमची व्याख्या आणि सगळे सोयरे त्याची वाक्यासह आम्हाला तिथं ते पाहिजे होतं, म्हणून ते खेळ हिसकाटायचा आमचा. एकदा तर त्या लोणावळ्यात का कुठं तरी तिथं खेळ हिसकाटला आमचा, परत तिथं भितडीच होते. मग बोलावं कुठं, आता ते भ्यायला लागले, मी काय करू त्याला? त्या अधिकारी मंत्री झोपते घरी, ते दिले अधिकारी पाडून, ते म्हणले आम्ही नाही बुवा, त्या पोरला आरडत म्हणे तिकडं नाही. मग म्हणलं बसा घरातच, आता घरात चर्चा झाली, कारण त्यांच्या पदाला प्रतिष्ठा असते, त्यांचं एक स्टेटस असतं आलेल्या अधिकाऱ्यांचं, ते लोकात नाही लोड घेत, ते लय लोड घेतात त्यांच्यात. ते 2-3 बाऱ्यात घोषणा दिल्या तर ते म्हणले दाराच्या बाहेर सुद्धा येत नाही बाबा मी, तुम्ही जर बाहेर चर्चा करा म्हणले. मला मग आज बोलू, आमची व्याख्या सांगितली आणि त्याप्रमाणे आमचा सगळ्या सोयऱ्यांसाठी खरा जीवाग्रह होता, त्यासाठी आम्ही मुंबईपर्यंत निघालो होतो. आणि 54 लाखांच्या परिवाराला प्रमाणपत्र हे एक आमचा आग्रह होता. आणि शिबिरं त्यांनी गावागावात यासाठी घेतले पाहिजेत, कारण सामान्य माणसाला माहीतच नाही तिची नोंद सापडली का नाही. ते तुम्ही ग्रामपंचायतला चिटकेले सुद्धा पाहिजेत किती नोंदी सापडल्या. हे सगळ्या गोष्टीसाठी केसेसचा विषय होता आणि ते सगळ्या त्यांनी निर्णय तिथे घेतले आणि राजपत्रित आदेश दिल्यामुळं आम्हाला जे पाहिजे होतं समाजाला, गोरगरिबांचं कल्याण त्यात होणारे, काहींना नाही मिळालं. आता काही काहींची ही ओरडे, आता ते बी लगेच सांगतो मी, तुम्ही पुढे विचारायचं नाही.